Hello friends, Coriander Leaves kitchen मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण झटपट होणारा कमी तेलाचा चविष्ट आणि नवीन पद्धतीचा नाश्ता बनविणार आहोत. हा नाश्ता हाताशी असलेल्या साहित्यात तयार होतो. भरपूर भाज्या वापरून हा मस्त नाश्ता आपण करणार आहोत आणि नाश्ता उकडण्याची एक नवी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग नवीन पद्धतीचा झटपट होणारा कमी तेलाचा चविष्ट नाश्ता कसा बनवायचा ते आपण पाहूया. आपल्या मकाच्या दाण्याच्या नाश्त्यासाठी आपण दोन वाट्या मका दाणे घेतलेले, एक वाटी दही घेतलेले, आल्याचे चार तुकडे घेतलेले, लसणाच्या पाच पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्धी वाटी वाटाणे घेतलेले, दोन लाल मिरच्या आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी किसलेलं गाजर घेतलेले आहे, एक वाटी कांद्याची पात बारीक कापून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी, दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक टीस्पून आपण जिरे घेतलेले आहे, स्वादानुसार मीठ लागणार आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आपण, त्यामध्ये मकादाणे टाकू, आल्याचे तुकडे, लसूण पाकळ्या, मिरच्या, जिरे, दही, पाव टीस्पून हळद टाकू आपण, स्वादानुसार मीठ टाकू आपण. हे मिक्सरला फिरवून घेऊ, जाडसरच वाटायचं आहे आपल्याला हे. बघा सर्व साहित्य अशा पद्धतीने आपण वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण वाटाणे टाकून एकदा ते दोनदा आपण पल्स मोडवर फिरवून घेऊ. आपलं मिश्रण वाटून झालं बघा. वाटाणे थोडे अर्धवट, काही अखंडही ठेवले आपण. हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण. बारीक रवा घेतलेला आहे आपण, यामध्ये रवा टाकू आता. बारीक रवाच घ्यायचा, बारीक नसला तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. तांदळाचं पीठ टाकू. आपल्या नाश्त्याला छान चव यावी म्हणून एक टेबलस्पून पिठी साखर टाकायची यामध्ये आपल्याला. गाजर टाकू, कांद्याची पात, कोथिंबीर, थोडेसे मकादाणे टाकू आपण. एक टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचं. सर्व साहित्य मिक्स करून घेऊ आता चांगलं. सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलं आपण. यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे. पंधरा मिनिटांसाठी आता आपल्याला हे भिजत ठेवायचे. कणसाच्या बाहेर जे कवर असतं ते घेतलेले, त्यामध्ये आपल्याला उकडवायचं आहे. त्यासाठी काय करायचं, कवर काढून घेतलं मी. जर आतलेच आतलंच कवर घ्यायचं थोडंसं, बाहेरचे एक दोन भाग काढून टाकायचे आणि तो कट करून घेऊ बघा या पद्धतीनं. हा कडक भाग आहे ना, आपल्याला नाश्ता त्यामध्ये गुंडाळून ठेवायचा, म्हणून हा कडक भाग आपण कापून टाकू. आता हे दोन भाग करू याचे.
या पानांमध्ये आपल्याला नाश्ता उकडत ठेवायचा. मकाचे पानं हे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले मी. पंधरा मिनिट झाले, आपलं मिश्रण छान भिजले बघा. बघा अर्धा चमचा पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. पाणी जपूनच टाकायचं आहे, लागलं तर टाकायचं अर्धा चमचा, नाही तर नाही टाकलं तरी चालू शकतं. पण पातळ झालं तर मग आपल्याला जसा पाहिजे तसा नाश्ता मग तयार होत नाही. बघा किती साधं सोपं साहित्य घेतलं, फारसं तेलही नाही काही नाही, एकदम छान नाश्ता आपला तयार होतो. आपण हा नाश्ता चाळणीमध्ये उकडणार आहे. चाळणी घेतलेली आपण हे मकाच्या कणसाचं कवर आहे बघा. याला आपण तेल वगैरे काहीच लावलेलं नाही, त्यामध्ये बॅटर टाकू आपण. आणि आपल्याला जसा आकार पाहिजे तसा तुम्ही देऊ शकता, लहान मोठं. एकच चमचाभर बॅटर टाकलेलं आहे मी. हे बघा, हे पान आता असं गुंडाळायचं आहे आपल्याला आणि इकडून हे असं गुंडाळून द्यायचे. दोन्ही बाजूने आपण गुंडाळलेले बघा या पद्धतीनं. टूथपिकने आपण बंद करू शकतो. हे बघा, हे पान असं चाळणीमध्ये ठेवून द्यायचे. बघा दुसरं पान घेते, दुसरं करून दाखवते मी तुम्हाला. चमचाभर मिश्रण टाकलं आणि पानात गुंडाळून ठेवायचं बघा या पद्धतीनं. आता याला तर टूथपिक लावत नाही मी, काहीच नाही, तरी छान होतं बघा या पद्धतीनं. बघा सर्व मकाच्या कणसाच्या कवरमध्ये आपण हे नाश्ता तयार केलेला आहे. याला तुम्ही मका दाण्याचे वडेही म्हणू शकता. एकदम छान नाश्ता तयार होतो, एकदम वाफवलेला मस्त कमी तेलाचा. बघा भांड्यामध्ये पाणी उकळून घेतलंय आपण, ती चाळणी ठेवून वीस मिनिटांसाठी आपण हा नाश्ता उकडून घेऊ, झाकण ठेवून. कॉर्नचे वडे वाफवायला ठेवले आणि राहिलेले सर्व मी अशा पद्धतीने तयार करून घेतले. सर्व मिश्रण आपलं संपलं बघा. वीस मिनिट झाले बघा, आपला नाश्ता वाफून तयार झाला. चाळणी आपण बाजूला काढून ठेवली, काढून पाहू आपण आता बघा या पद्धतीने. बघा एकदम मस्त पानापासून वेगळं झालं की आपला नाश्ता तयार झाला समजायचं बघा या पद्धतीनं. बघा काढून घेऊ आपला नाश्ता आपण, एकदम मस्त तयार झालेला नाश्ता आपला. हे बघा आपला झटपट होणारा नवीन प्रकारचा कमी तेलाचा स्वीटकॉर्नचा चविष्ट नाश्ता तयार आहे. एकदम मस्त झालेला आहे आणि काहीच वेळ लागत नाही. तुम्हाला तोडून दाखवते बघा. यामध्ये आपण काही युनो वापरलं नाही, सोडा वापरलं नाही, काहीच वापरलं नाही. खूप साऱ्या भाज्या, एकदम मस्त नाश्ता तयार झालेला आहे. याबरोबर तुम्हाला आवडत असलं तर चटणी करू शकता तुम्ही. टोमॅटो केचप घेतलेले त्याच्याबरोबर सर्व केलेले आणि एक दोन मिरच्या तुम्ही अशा कच्च्या घेऊ शकता किंवा तळूनही घेऊ शकता. एकदमच छान हा नाश्ता तयार झाला. हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला ते आठवणीनं सांगा. पुन्हा भेटू अशा छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.